हे गिटस गुलाबजाम पाकिट आहे पहा. आता हे आपल्याला करायचं आहे गुरुवारच्या नैवेद्यासाठी. यात दाखवल्याप्रमाणे आपण आता गुलाबजाम करूया. तयार पीठ असं असतं. यात आता दूध किंवा पाणी घालून तुम्ही मळू शकता. मी दूध घालून मळणार आहे, म्हणजे जास्त चांगली होतील. अशा प्रकारे हे सर्व व्यवस्थित पहिल्यांदा मिक्स कर पसरून घ्यायचं आहे आणि त्यात हळूहळू दूध घालायचं आहे.
हा
दूध हळूहळू घालायचं आहे.
ते सगळं
असं हे थोडं थोडं दूध घालून सर्व मळून घेते मी व्यवस्थित प्रकारे.
कळलं? लक्षात ठेव. कळलं काय कळलं? हम्म.
तुम्ही पाण्यात मळू शकताय, दुधात पण मळू शकताय किंवा अर्ध दूध अर्ध पाणी घालून सुद्धा मळू शकताय. मळून घेते व्यवस्थित. असं मळून झालेलं आहे पहा. अशा प्रकारे दुधात किंवा पाण्यात कसं वाटतंय तुम्हाला मळून घ्या. अशा प्रकारे हे घट्टसर मळून घ्यायचं आहे. आणि इथं साईडला तूप घेतलेलं आहे मी, बघू शकताय तुम्ही. आता तुपाचा हात लावून ह्याचे गोळे करायचे छोटे छोटे, म्हणजे याला तडा लाव लागणार नाही, जाणार नाही. अशा प्रकारे दोन्ही तळ हाताला तूप लावून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर छोटे छोटे गोळे करायचे आहेत.
आई तुला मदत करू नको का?
नको,
मी काय करतो मी काय करत आहे?
खायची मदत कर फक्त, खायचं कर गुलाबजाम झाल्यावर.
हा हा आणि ख्यांकी पण म्हण आणि बाल म्हण आणि कोच म्हण.
हं.
ओके.
हं.
खाल्ला बोलती हॅलो हॅलो.
अशा प्रकारे गोळे करून घ्यायचे आहेत छोटे छोटे, बघू शकता तुम्ही.
आणि दिल कटलेलं ते पण दाखव. कोच म्हणते बघू चला.
आता छोटे छोटे गोळे करून घेते अशा प्रकारेच, बिन क्रॅक जाता करायचे आहेत गोळे असं त्यांनी सांगितलेलं आहे. हं, छान छान,
हा आणि कोच म्हण.
खुश.
हा आणि बाल म्हण.
हं, बाळ.
हा म्हणले की नाही झालं आता समाधान अनवी.
हं, हं.
हा आणि आणि पलत बल
असे गोळे करायचे आहेत पहा. असेच मी गोळे करून घेते.
लील पलत चालू नका शिटून चालून
परत हाताला थोडं तूप लावून घ्यायचं आहे.
चालती सांगून लील.
असे
हम्म आणि आता तसं आईस्क्रीम बनव. हा, बरोबर झालं का नाही? हा, खोटं बोलायचं नाही तसं, कळलं? हम्म हा हम्म हम्म बरोबर आईस्क्रीम बनवली.
असे गोळे करून पाहिजेत बघा गोल गोल. अशा प्रकारे मी हे सर्व गोळे करून घेते इथं गोल गोल. एका साईजचेच करायचे आहेत. असे पन्नास गोळे होते म्हणून त्यांनी सांगितले, त्याच्यावर लिहिले. बघू आता आपले किती होत आहेत. जास्त मोठे पण नाही, जास्त बारीक पण करायचे नाहीत, कारण तेलात तळल्या तळल्यानंतर आणि पाकात साडलं सोडल्यानंतर गुलाबजाम जरा फुगतात, म्हणून छोट्या साईजचेच गुला गोळे करायचे आहेत गुलाबजामचे. अशा प्रकारे सर्व गोळे मी करून घेते इथं. इथं त्यांनी पन्नास गुलाबजाम सांगितलेले, माझे इथं सेहेचाळीस गुलाबजाम झालेले आहेत. एकसारखे झाले नाहीत, थोडे लहान मोठे गुलाबजाम झालेले आहेत, थोडे एकसारखे झाले नाही, त्यामुळे सेहेचाळीस गुलाबजाम झाले आहेत माझे. अशा प्रकारे हे गुलाबजाम इथं तयार आहेत. एकसारखे झाले नाहीत, थोडेसे लहान मोठे झालेले आहेत.
ऐक you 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 you.
गॅसवर कढई ठेवलेली आहे गरम करायला. इथं तेलात किंवा तुपात सुद्धा गुलाबजाम तळू शकताय. मी इथं तेलात तळते. गुलाबजाम तळायला पुरेल एवढं तेल कढईत घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे.
इकडच्या बाजूला तेल गरम करायला ठेवलेलं आहे, तोवर तिकडं साखरेचा पाक करून घेऊ आपण.
आता बा एका बाजूला इथं साखरेचा पाक तयार घेऊ करायला घेऊ आपण. त्यासाठी एक वाटी साखर घालून घेते इथं आणि साखर बुडेल इतपत पाणी घालून घेते. आता एकसारखं हे हलवत राहायचं आहे. गॅस बारीक करत ठेवायचा आहे आपल्याला.
शिकवत आहे.
साखर घालून घेते इथं. बारीकच ठेवलेला आहे मी. आणि आता व्यवस्थित साखर वितळून घेऊया पाण्यात, म्हणजे इथं आपलं शुगर सिरप तयार होईल.
बसा बसा.
साखर वितळवल्या पहा पूर्ण इथं. आता ह्याला चांगली उकळी काढून घेऊ. चांगली उकळी आलेली आहे पहा. आता इथं अजून एकदा फिरवून बघू व्यवस्थित. चांगली उकळी आलेली आहे बघा. जास्त काय पाक करायची गरज नाही आपल्याला. खळखळून उकळी येऊन दिली की आता इथं गॅस बंद करायचा आहे. खळखळून उकळी आलेली पहा आलेली आहे पहा. आता इथं गॅस बंद करून घेऊ. आपला पाक तयार आहे इथं. आता गॅस बंद करते मी इथं. आता बऱ्यापैकी तेल तापलेलं आहे.
काय करते?
गॅस बारीक करून मी गुलाबजाम तळते आता यात. गॅस बारीक करायचा आहे. जेवढे मावतील तेवढे गुलाबजाम ह्यात तळायचे आहेत. अशा प्रकारे हे आलटून पालटून दोन्ही बाजूने तळून घ्यायचे आहेत. गुलाबजाम तळताना फुटू नयेत या याची काळजी घ्यायची आहे पूर्णपणे. आणि गॅस बारीकच ठेवायचा आहे पहा. जास्त जास्त पण तळलेलं तेल नको, जास्त पण बारीक तेल नको. मीडियम मीडियम तापलेल्या तेलात आपल्याला हे गुलाबजाम तळून घ्यायचे आहेत. त्यामुळे आतने व्यवस्थित गुलाबजाम तेलात तळून निघतात. अशा प्रकारे मी आता गुलाबजाम सर्व भाजून घेते, तळून घेते. असे खरपूस गुलाबजाम तळून घेतलेले आहेत पहा, म्हणजे चॉकलेटी. अशा प्रकारे हे आपले गुलाबजाम तळून झालेले आहेत. आता व्यवस्थित तळून झालेले आहेत. कलर पण छान झालेला आहे गुलाबजामचा, आलेला आहे कलर गुलाबजामला, छान मस्त कलर आलेला आहे. आता हे एका प्लेटमध्ये काढून घेते.
गुलाबजाम.
अशा प्रकारे एक बॅ बॅच माझी तळून झालेली आहे. आता दुसरी बॅच घालत आहे मी. अशा प्रकारे इथं जेवढे मावतील तेलात तेवढे गुलाबजाम घालायचे आहेत, कारण ते फुलून मोठे होतात.
अशा प्रकारे गुलाबजाम दोन्ही बाजूनी तळून घेऊया.
दे ना.
थोडेसे इथं गुलाबजाम लालसर झालेले आहेत पहा. अशाच बाजूने गुलाबजाम तळून घ्यायचे आहेत थोडे. अशा प्रकारे दोन्ही बाजूनी गुलाबजाम चांगले तळून घेतलेले आहेत पहा. एकसारखे तळून घ्यायचे आहेत सोनेरी कलर येईपर्यंत. असे खरपूस तळायचे आहेत गुलाबजाम आणि लगेचच या चाचणीत टाकायचे आहेत. तयार केलेली जी आपली साखरेचा पाक आहे त्यात टाकायचे आहेत गुलाबजाम.
डबल डबल
चाचणी म्हणजे साखरेचा पाक. जसे तळतील तसे थोडा वेळ थंड होऊन साख साखरेच्या पाकात घातलेले लगेच, आणि साखरेच्या पाकात बुडाले की ते आणखीन गोलमटोल होतात, म्हणजे फुगतात. च्या पाकात असे गुलाबजाम टाकलेले आहेत. एक एक करपलेले आहेत, जास्त काळपट झालेले आहेत, पाहू शकताय. साखरेचा पाक पिल्यानंतर गुलाबजाम आणखीन हे होतात, फुगतात. बघू शकता अशा प्रकारे मस्तपैकी गुलाबजाम झालेले आहेत आपले तयार इथं. बाकीचे पण असेच तळून घेते. प्रकारे हे गुलाबजाम इथं तळून घेतलेले आहेत पहा. छान मस्तपैकी तळले गेलेले आहेत इथं गुलाबजाम. आता हे साखरेच्या पाकात घालून घेऊ आपण. इथं साखरेचा पाक कडेलाच सारलेला आहे. आता ह्याच्यावर साखरेचा पाक सोडून घेऊ आपण. व्यवस्थित साखरेच्या पाकात गुलाबजाम घोळून घेतलेले आहेत. आता उरलेले बाकीचे तळून घेते मी. आपले मस्तपैकी गुलाबजाम झाले आहेत पहा. असे दिसतात गुलाबजाम. एका दुसरा करपलेला आहे गुलाबजाम इथं. मी का स्वयंपाकातली प्रो नाही आहे, एकदम एकदम परफेक्ट कुकिंग येत नाही मला. एखादा गुलाबजाम जरा करपलेला सुद्धा असू शकतोय. बघू शकताय असे छान मस्तपैकी गुलाबजाम झाले तयार झालेले आहेत इथं.
एका दुसराच करपलेला आहे, बाकी सगळे व्यवस्थित आलेले आहेत. असे गुलाबजाम तयार झालेले आहेत. आता गरमागरम ह्याच्यात टाकलेले आहेत मी साखरेच्या पाकात. वाफ येत आहे पहा गुलाबजामला. त्यापैकी गरमागरम गुलाबजाम आपले तयार झालेले आहेत.
तुम्हाला कशी वाटली ही गुलाबजामची रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
मी गुलाबजाम खाती आहे बघा. गुलाबजाम टेस्ट करून सांगणार आहे कसा झालाय ते. कसा झालाय गुलाबजाम? आमची अन्वी गुलाबजाम खात आहे बघा. अख्खा गुलाबजाम तिनं तोंडात टाकलेला आहे. कसा झालाय गुलाबजाम? हम्म, छान.